नमस्कार मॅम, तुमचे lokmatbhaktiच्या शंका समाधान कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
Thank you so much.
बऱ्याच लोकांना डिप्रेशन असतं, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना डिप्रेशन असतं. तर त्यांच्या त्या ह्या ज्या नंबर्समध्येच डिप्रेशनचं काही कोरिलेशन वाटतं का तुम्हाला?
एव्हरीथिंग. आमची, मी तुम्हाला सांगितलं ना, थ्री नंबर्स आम्हाला बनवतात. We are a combination of that. So there are numbers जे खूप लवकर डिप्रेशनमध्ये जातात आणि there are strong numbers ज्यांना माहिती आहे मी डिप्रेशनमध्ये जाणार आहे, मी अपसेट आहे, अँड they से चलो छोडो, भागो. सो डिप्रेस्ड नंबर्स जे असतात, वनला थोडाफार येतो आहे, टूला जास्त येतो आहे. Two is moon. तुम्ही बघितलं आहे, मूनचा प्रभाव पूर्ण पाणीवर आहे. आमची बॉडी ऑल्सो आहे seventy percent water like the earth. तर आमच्यावर तुम्ही ऐकलं असेल लहानपणीपासून, अमावसमध्ये ही वेडी होऊन जाते, पौर्णिमामध्ये डिलिव्हरीज जास्त होत आहेत. माहिती आहे तुम्हाला? जर पुढचं पण डेट असेल ना, तर डिलिव्हरी पौर्णिमामध्ये लवकर होऊन जाते. सो अमावस अँड पौर्णिमा म्हणजे चंद्राचं किती इफेक्ट पूर्ण धरतीवर असतो, भरती आणि ओहोटीवर किती प्रभाव असतो चंद्राचं, तसंच मनुष्य आहे. सो तिकडे आम आम्हाला पण प्रभाव होतो. सो वन थोडा, पण two, seven, five, four and eight हे जरा पाच नंबर्स थोडेसे दुसऱ्यांपेक्षा जास्त डिप्रेशनमध्ये येऊ शकतात. पण पाच नंबरचे लोक धगाधग बाहेर निघतात, because mercury आहे, जास्त वेळ कुठे थांबणार नाही. दीपिका पदुकोणचं आम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे, ओपनली ती म्हणते mental depression she has been fighting, but strong बाहेर निघते. करण जोहरचं पण मी ऐकलं आहे, एन्झायटी टॅबलेट्स वगैरे घे घेतो आहे, because he is also five and seven.
या.
Two, seven and five हे लोक थोडा जास्त कम्पेअर्ड टू अदर नंबर्स, पण only if you are not following your profession.
हम्म.
Mostly डिप्रेशनचं कारण आहे की आम्ही राईट फील्डमध्ये नाही आहे.
हम्म.
If you are in the right field, तुम्हाला दुनिया कितीही खाली खेचणार, पण तुम्ही तिकडे पुढे जाणार. आज एटी वर्षाचा अमिताभ बच्चन साहेब कशासाठी रोज रोज आम्ही इकडे बसून दोन तासात द दमलो, पण अमिताभ बच्चनजी आतापर्यंत तुम्ही रोज बघता हो. त्या दिवशी मी के बी सी बघायला गेली, टू एपिसोड खेचतायत एका दिवसात.
वाव,
सो एवढी एनर्जी त्यांना हे लाईटचं खाली बसून बोलायची.
खरं.
So that is because he loves what is doing.
Yes.
Shahrukh खानला झिरो बनला, खूप वाईट सगळ्यांनी सांगितलं, अरे he is gone, पण मग त्यांनी पठाण बनवून दाखवलं, because तेच येतं आहे, दुसरं काही येतच नाही करायला. सो बी व्हेरी केअरफुल की आपलं जे करिअर आहे, because आठ तास आम्ही ऑफिसमध्ये जातो. तुम्ही आठ तास एक ऑफिसमध्ये आहोत जिकडे शांती नाही आहे, तुम्हाला आवडी नाही आहे, जे पण तुम्ही काम करता आहोत. परत घरी जाऊन बायकोचं ऐकायचं, मुलांचं ऐकायचं, ते कमीत कमी दोन चार तास आहे, पण मुख्य आठ तास तुमचे वर्किंगमध्ये जातात.
हो.
सो If you want a happy life, your work should be beautiful. मग डिप्रेशन कमी येणार. आणि ज्याला जे डिप्रेशन आहे, nothing to worry, because blood प्रेशरसाठी rose tablet घ्यावी लागते, डायबिटीजसाठी रोज टॅबलेट घ्यावी लागते, तर डिप्रेशनसाठी कधी कधी काय नाही. मी स्वतः एक अर्धी टॅबलेट घेते for depression and I am having the best life.